नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे लाल माठ भाजीची रेसिपी. तर एकदम करायलासुद्धा सोपी आहे, तशी खायलासुद्धा एकदम चविष्ट आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ह्या भाजीचे फायदेसुद्धा भरपूर आहेत. ही भाजी रक्तवाढीसाठी एकदम उत्तम आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर इथे लाल माठ भाजीची मी एक जुडी घेतलेली आहे. ही छान अशी धुवून घेतलेली आहे. एक 5 मिनटं पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे याची माती पूर्ण निघून जाते. तर भाजी स्वच्छ धुवून ही मी नितळत ठेवलेली आहे. तर त्याला लागणारं साहित्य सांगते तुम्हाला. इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच हे अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर हे बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. तर हिरवी मिरची जर तुमच्यात लहान मुले असतील तर लांबडी चिरा, म्हणजे त्यांना अलगद ही मिरची भाजीतून काढता येईल अशा प्रकारे चिरून घ्यायची. आणि नसेल तर तुम्ही ही लहानसुद्धा चिरून घेऊ शकता. तर कांदा छान असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि लसूणसुद्धा आणि आलंसुद्धा मी चेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. तर इथं कढई ठेवलेली आहे छान. तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल तर तीसुद्धा तुम्ही आवर्जून वापरा. तर इथं कढई छान तापलेली आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे फोडणीसाठी आपल्याला. इथे जिरे वगैरे काही घालण्याची पालेभाज्यांना गरज नसते, त्यामुळे इथे जिरे वगैरे काही मी घातलेले नाही आहेत. तर सर्वप्रथम आधी तेल छान तापल्यानंतर यामध्ये मी लसूण टाकलेला आहे. लसूण छान असा थोडासा सोनेरी कलर यायला लागला की यामध्ये आपण हिरवी मिरची ही छान अशी तळून घेणार आहे. शक्यतो करून तळून घ्या. तर आता मिरची छान तळून घेतल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहे जे अद्रक आहे ते आपण चेचून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे यामध्ये. ते सुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता सगळं हे जिन्नस जेवढे मी तेलामध्ये टाकले होते ते छान असे भाजले आहेत. त्यानंतर यामध्ये मी कांदा भाजून घेणार आहे. तर कांदा छान असा गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकून भाजला तरी चालेल, म्हणजे कांदा आपला पटकन भाजला जातो. तर यात मी आता चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ इथे मी अर्धा चमचा टाकलेला आहे, एवढं भाजीसाठी पुरेसं आहे. आणि शक्यतो करून चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं कमी घातलं तरी चालेल, कारण की भाजी थोडीशी आपली शिजूनही कमी होते, त्यामुळे इथे मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आहे आपल्याला. तर भाजी छान अशी आता तेलामध्ये परतून घ्यायची आहे आपल्याला. आता भाजी परतताना एक काळजी घ्यायची, गॅस हा एकदम स्लो ठेवायचा आहे, जास्त फास्ट करायचा नाही, नाहीतर भाजी आपली तळामध्ये अशी करपू शकते. त्यासाठी इथं गॅस मी हा मंदच ठेवलेला आहे. आता भाजी थोडीशी परतल्यानंतर गॅस थोडासा मीडियम करायचा आणि 5 ते 10 मिनटं याला झाकण लावून शिजवून घ्यायची आहे भाजी आपल्याला. आता भाजीला इथे पाणी वगैरे काही घालण्याची गरज नाही, त्याच्या भाजीच्या अंगच्याच पाण्यामध्ये भाजी छान अशी शिजली जाते.
तर इथे बघू शकताय आणि एकदा मी परतून घेणार आहे. पाणी सुटलेलं आहे आपल्या भाजीला छान असं आणि एक 2 ते 3 मिनिटांमध्ये भाजी आपली शिजून तयार होईल. तर इथे बघू शकताय भाजी आपली छान अशी शिजलेली आहे. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये ही भाजी शिजून तयार होते. आता थोडीशी खालून लागायला लागलेली आहे, पण लागलेली नाही आहे ही भाजी. लागायला लागले की वळकायचं, भाजी आपली शिजलेली आहे. तर भाजी ही मी बाजूला ठेवणार आहे आणि पटकन आपली ही ज्वारीच्या भाकरी करून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे गरम पाणी. थोडंसं उकळतं गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, भाकरीला एक चिकटपणा येतो छान आणि जसजशी आपण भाकरी थापू तसतशी छान अशी वळते भाकरी. त्यासाठी थोडंसं मी ते गरम पाणी टाकलेलं आहे. तर भाकरी माझी छान थापून झालेली आहे आणि पटकन तव्यामध्ये टाकलेली आहे. तवा छान तापला होता आणि पाणीसुद्धा आपल्या भाकरीला लगेच लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताला अजिबात ही भाकरी पोळत नाही. तर पटकन मी उलटणार आहे, कारण की आपला तवा छान तापलेला आहे. तर पूर्ण साईडनं भाकरी आपली भाजली की नाही ते पाहायचं आहे आपल्याला आणि जिकडच्या साईडने कच्ची दिसते तिथं आपल्याला ही भाजून घ्यायची आहे भाकरी. आणि शक्यतो करून भाकरी ह्या तव्यामध्येच भाजत जावा, गॅसवर भाजण्यापेक्षा. त्या भाकरीला एक चव खूप छान येते तव्यामध्ये भाजल्यामुळे आणि भाकरी फुगतेसुद्धा खूप छान. तर इथे बघू शकताय भाकरी आपली छान अशी फुगलेली आहे. तर व्यवस्थित ही भाकरी मी चौफेर भाजून घेणार आहे. तव्यामध्ये भाजल्यामुळे भाकरीला एक चव खूप वेगळीच येते. तर दुसरी भाकरीसुद्धा मी अशाच प्रकारे करून घेणार आहे. 2 ते 3 मी भाकरी इथे करणार आहे, कारण की दोघांसाठी भाकरी ही पुरेशी आहे. तर इथं आपली भाकरीसुद्धा तयार आहे आणि भाजीसुद्धा किती छान झालेली आहे पाहू शकताय. कलर वगैरे खूप छान दिसत आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.